मित्रांनो, आज माझ्या हाती बावीस जुलै मंगळवार दोन हजार पंचवीसच्या संध्यानंद हातात आलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या माझ्या ह्या सुंदर channel at the rate Jivanrath underscore Anil स्वागत आहे. आज ह्या पेपरमध्ये माझे आवडते छान छान कटिंग्स मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि आशा करतो तुम्हालाही आवडेल. पहिला सुरुवात करूया गायत्री मंत्रापासून. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्या प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूप, श्रेष्ठ, तेजस्वी, पापनाशक, देवस्वरूप परमात्माला आम्ही आपल्या अंतःकरणात धारण करतो. तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गावर प्रेरित करो. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. जो जे आपल्यावर प्रेम करतात त्यांचं कौतुक करावं. ज्यांना आपली गरज आहे त्यांना मदत करावी. ज्यांनी आपल्याला दुखवलं आहे त्यांना क्षमा करावी आणि जे आपल्याला सोडून गेलेत त्यांना विसरून जावं. आता सर्वांचं आवडतं हशी खुशी फंडे. फालतू अंदाज. मॉर्निंग वॉक नंतर डॉक्टरांना एक ग्रुप डॉक्टरांचा एक ग्रुप नाक्यावर चहा पित होता. लांबून एक इसम लंगडत येताना दिसलं. एक डॉक्टर म्हणाले, याला काय झालं असेल? डॉक्टर नंबर एक, left knee arthritis. Doctor number two, नाही, अजिबात नाही. मला माझ्या मते प्लांटर फॅसायटिस. डॉक्टर नंबर तीन, काहीतरी एंकल स्पाइन ॲगुमा. चौथा डॉक्टर, अरे बाबानो, जरा नीट पहा, त्याला एक पाय नीट उचलता येत नाही. फूट ड्रॉप असणाऱ्या त्यांच्या लोअर मोटर नर्व बिघडले असाल. डॉक्टर नंबर पाच, मला तर hemiplegia M M scissor gait वाटतोय. डॉक्टर नंबर सहा काही बोलणार नाही. तोपर्यंत इसम जवळ आला आणि अत्यंत नम्रतेने विचारू लागला, इथे जवळपास नळ आहे का? शेणाने माझा पाण पाय भरलेला आहे. ओ बापरे सर, <laughs> डॉक्टर काय काय विचार करतात.
एका वर्षाने त्याच्याकडे पाहिलं, तो तसाच तसा होता. तेव्हाच ठरवलं, आता दुसऱ्यांच्या नादी लागायचं नाही. या थंडीत जुनाच स्वेटर वापरावं. मी विमानाने प्रवास करत असताना एकही शब्द बोलत नाही. याचे कारण तुम्हाला म्हणून सांगतो, मला हवेत गप्पा मारायला आवडत नाही. Positive thinking. आपल्या देशातील गृहिणी अतिशय पॉझिटिव्ह थिंकिंग करतात. त्याला आपल्या नवऱ्याची निंदानालस्ती निंदानालस्ती करतात, पण त्यामागचा उद्देश पतीला कोणचे कोणाची नजर लागू नये ह्याच असतो. आपलं मुलं कोणाबरोबर फिरत यावर आई-वडिलांचे लक्ष असलं पाहिजे. आता हेच बघा ना, चणे जेव्हा गुळाबरोबर असतात तेव्हा त्याला प्रसाद म्हणतात, पण तेच चणे दारू बरोबर असतात की त्याला चकणा म्हणतात. तुम्ही कोणासोबत आहात यावरून तुमचा मूल्यमाप होतो. डाटा ट्रान्सफर म्हणजे काय? जेव्हा एक महिला दुसऱ्या महिलेला कानात खुसफुस करते तेव्हा त्याला क्रिएटा क्रियेला त्या क्रियेला डाटा ट्रान्सफर असं म्हणतात. आणि नंतर जेव्हा ती मरू दे, आपल्याला काय करायचं असं म्हणतात तेव्हा लक्षात घ्यायचं की संपूर्ण डाटा ट्रान्सफर झालाय. गुंठा गुंठा करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काही नेत नाही. कितीही कोरले दात, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कमी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथेच राहणार नाही. मेल्यावर सातबाऱ्याच्या ना सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्यांच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जुप जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. क्या शेर मारा है. क्या हुआ जो उसने रचा ली मेहंदी, हम भी अब सेहरा सजाएगी. मुझे पता था कि वो अपने नसीब में नहीं, अब उसकी छोटी बहन को फंसाएगी. वेडा आहे.
मौसम ने ली अंगड़ाई और निकाल ली अपनी रजाई, आइसक्रीम से हुई लड़ाई और मूंगफली है घर में आई. शरबत से मुंह मोड़ लिया, चाय से नाता जोड़ लिया, जरा सी ठंड क्या पड़ी उसे पकोड़े तलना शुरू कर दिया. हम गरीब हुए तो क्या हुआ, हम दिल से अमीर है अमीर. असे स्टेटस टाकणारे उताराला गाडीची चावी बंद करून गाडी चालवतात. उताराला गाडी उताराला गाडीची चावी बंद करून चा गाडी चालवतात. नाते गोते नातीगोती भरपूर असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते नसायला पाहिजे. ड्रॉप. डॉक्टरांनी एक महिला पेशंटला सांगितलं, तुमच्या डोळ्यात ड्रॉप टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे पाहता असे डोळे करता तसे करा, म्हणजे ड्रॉप सुलभतेने टाकता येईल. दारुडा. एक दारुडा रस्त्यावर जात असताना तिकडून एक व्यक्ती येत असते. तेव्हा तो दारुडा म्हणतो, अरे माझ्यासाठी टॅक्सी घेऊन ये. ती व्यक्ती, मी काय तुमचा नोकर नाही. दारुडा, मग कोण आहेस? ती व्यक्ती, एअर कमांडर आहे. दारुडा, मग विमान घेऊन ये. भिंतीचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलुपात राहू लागला. मुली फक्त खालच्या ओठात लिपस्टिक का लाव लावतात हे तुम्हाला माहीत आहे का? त्या कॉपी पेस्ट करून वरच्या ओठाला लिपस्टिक ॲडजस्ट करत असतात. ही अवस्था खरंच कठीण आहे. टेन्शन असताना केस गळत आहेत आणि केस गळत असताना टेन्शन वाढत आहेत. एक प्रार्थना. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा घास दे. सापडेना ज्या वाट ज्यांना हो त्यांच्या सारथी, हरवले आभाळ ज्यांचे हो त्यांच्या सोबती. साधना करीत तुझी जे नित्य तव सहवास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा घास दे. जाणावया दुर्बलाचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रुंध्रातुनी संवेदना. धमनातल्या रुधिरास या खलभेदनाची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा घास दे. सन्मार्ग आणि संमती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आले किती. पंखात या बळ दे नवे झोपावण्या आकाश दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. गुरु ठाकूरने लिहिलेली कविता सुंदर प्रार्थना आहे. रात्री गाढ झोप येण्यासाठी काही नियम. रात्री बराच वेळ झोप येत नाही. झोपेचे काही नियम आहेत ज्याने गाढ झोप येईल. अलारामशिवाय उठाल. झोपेत अनेका नकारात्मक किंवा सकारात्मक गोष्टी वाढू शकतात. अलाराम लावून सकाळी उठणं हा जीवन जगण्याचा चांगला मार्ग नाही. अनेक जण सकाळी उठल्यानंतर कारण नसताना दुःखी होतात, म्हणजेच रात्री अतिविचार केला असणार. यामुळे मानसिक नाही तर शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. जर असं होत असेल तर झोपण्याच्या आधी काही गोष्टी करायला हव्यात जेणेकरून चांगली झोप येईल. एक, मांस किंवा फॅटयुक्त जेवण खात असाल तर झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी खा, जेणेकरून त्याचे चांगले पचन होईल. झोपण्याच्या आधी पाणी पिऊन नंतर झोपायला जा, ज्यामुळे फ्रेश वाटेल आणि झोप पूर्ण होईल. दोन, झोपण्याच्या आधी आंघोळ करा. असे केल्याने शरीर निरोगी राहते. रात्री कोमट पाण्याने आंघोळ करा. आंघोळीनंतर दहा ते वीस मिनिटं किंवा अर्ध्या तास झोपलात तरी चालेल. यामुळे चांगली झोप येईल. आंघोळ केल्याने त्वचेची स्वर स्वच्छता तर होतेच, शिवाय मनही चांगले राहतं. तीन, झोपायच्या आधी जैविक तेलाचा दिवा लावा. Olive olive oil, linseed oil असा कोणत्याही प्रकारचा दिवा लावू शकता. त्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी एक छोटासा दिवा लावा. रात्री झोपताना आथर अंथरुणातून बाह बसून योगाभ्यास किंवा ध्यान करा. चार, झोपताना डोके उत्तर दिशेत ठेवू नका, ज्यामुळे रक्तप्रवाह चांगला होत आणि रक्त हळूहळू डोक्याच्या दिशेला जाते. मेंदूला रक्त पुरवठा व्यवस्थित झाला नाही तर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात.
पाच. तुम्ही नश्वर आहात हे लक्षात ठेवा. झोपायच्या आधी अंथरुणात अंथरुणात बसून विचार करा. अंथरुणातून बसून विचार करा. तुम्ही आज जे केलं ते सार्थक आहे का? तुम्ही काही चुकीचे तर नाही करत आहात ना? यांचा विचार करा. मी चोवीस तासात जे केलं ते सार्थक आहे का, असा प्रश्न स्वतःला विचारा. सहा. अलार्म वापरू वापर करू नका. यामुळे दिवसाची आणि भविष्याची दिशा ठरत असते. तुम्ही ज्या पद्धतीने जेवण करता त्याप्रमाणे झोपेची वेळ ठरवा. सात. उजव्या कुशीवर झोपा, ज्यामुळे चांगली झोप येईल. जेव्हा शरीर आराम करते तेव्हा मो मेटाबॉलिझम स्थिती मंद होते. आठ. सकाळी उठल्यानंतर हात एकमेकावर घासून डोळ्याला लावा. यामुळे शरीर लव लवकर जागते. नऊ. सकाळी उठताना आनंदाने उठा. प्राकृतिक कारणामुळे अनेक जणांनी जीव जातो. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाहायला मिळाल तर तुम्ही जिवंत आहात या आनंद घेऊन चेहऱ्यावर हास्य ठेवा. दहा. झोपेतून उठताना नेहमी उजव्या बाजूनी उठा. टणिंग टॉंग. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने शरीराला होणारे फायदे. Healthy skin. दररोज रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवावे आणि सकाळी फ्रेश झाल्यावर ते पिल्याने त्वचेचे संबंधित सर्व समस्या दूर होतात. त्याबरोबर त्वचा, चेहरा उजळतो. सांध्यांना आराम. सांधे आहे ना आपले पायाचे, हाताचे, कुठेही त्यांना आराम. दररोज सकाळी संध्याकाळी तांब्याच्या भांड्यात पाणी पिल्याने सांध्यादुखी कमी होते, सांध्यांना आराम मिळतो. रक्त वाढवण्याच्या मदत वाढवण्यास मदत. तांब्याच्या भांड्यातील पाणी नियमित पिण्याने तांबामधील कोपर रक्ताची कमतरता दूर करते, त्यामुळे एनिमिया धोका टळतो. कॅन्सरचा धोका कमी होतो. तांब्याच्या भांड्याने पाणी पिल्यामध्ये अँटीऑक्सिडंट पर्याप्त प्रमाणात असतात, जे कॅन्सरसाठी लढतात सहाय्य लढतात सहाय्यक ठरतात, त्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. बॅक्टेरिया नष्ट होतात. तांब्यामध्ये अँटीबॅक्टेरिया गुण असतात, यामुळे पाण्यात ठेवलेल्या बॅक्टेरिया नष्ट होतात आणि डायरिया, अतिसार, कावीळ यांचा धोका टळतो. थायरॉईडचा धोका कमी होतो. तांब्यामधील कॉपर थाय थायरॉक्सिन हॉर्मोनला संतुलित ठेवतात, त्यामुळे थायरॉईड धोका दूर होतो. हृदय मजबूत होतो. तांब्याच्या भांड्यात आठ ते दहा तास ठेवलेलं पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रणात राहतं आणि हृदय मजबूत होतो.
ॲसिडिटी नष्ट होते. तांब्याच्या भांड्यात कमीत कमी आठ ते दहा तास ठेवलेलं पाणी प्यायल्याने शरीरात ॲसिडिटी आणि गॅस दूर होऊन पचनक्रिया ठीक राहते. आपल्याला आपले विचार शिकवतात. डॉक्टर जोसेफ मर्फी यांच्या The Power of the Your Subconscious Mind पुस्तकातून. अचेतन मन आपल्याला सर्व वेदना व त्रासापासून मुक्त करू शकते. ते आपल्या सर्व समस्याचे उत्तर देऊ शकते. आपल्यामध्ये अशी शक्ती व ज्ञान आहे जे आपल्या बुद्धी पलीकडे आहे आणि आपण त्याच चमत्काराने चकित होऊ शकता. हे सारे अनुभव अवचेतन मनाच्या चमत्कारी शक्तीमध्ये विश्वास देऊन आपल्याला आनंदाने भरली. आपले अवचेतन आपल्या जीवनाचे पुस्तक असून यात जे काही विचार, विश्वास, मत, सिद्धांत व सल्ला लिहिता ते परिस्थिती, स्थिती व घटनांच्या रूपात प्रकट होतात. आपण आत जे लिहिलं तेच बाहेरही अनुभवाल. आपल्या जीवनाचे दोन पैलू आहेत, वास्तववादी व कल्पनावादी, दृश्य व अदृश्य वा विचार आणि अभिव्यक्ती. विच विचारच परिस्थिती बनतात. विचार ब्रेनच्या सेरिब्रल कॉर्टे कॉर्टेक्समध्ये पोहोचतात. जेव्हा चिंतन चेतन मेंदू ते स्वीकारतो तेव्हा ते मेंदूच्या दुसऱ्या भागापर्यंत पोहोचून साकार होतात आणि परिस्थितीचे रूप घेतात. अवचेतन मन वाद घालत नाही. चेतन मनाचे निष्कर्ष आणि निर्णय अवचेतन मन अंतिम मानून घेते. यासाठी आपले विचार अखेरच आपली अनुभव होतात. दोन्ही मनाचे संबंध समजून घ्या. बहुतेक चेतन आणि अवचेतन मनाचे आपसातील संबंध समजत नसतात. जेव्हा दोन्ही मने सामंजस्यात असतात तेव्हा आपल्याला आरोग्य, आनंद व शांती मिळेल. टंग टंग टंग. हाताने जेवण करण्याची मजा काही निराळी आहे. हाताने जेवण करण्याची मजा काही निराळी आहे. हाताने खाण्याच्या बाबतीत वर बरेचदा जुनाट अथवा अस्वस्थ सवय म्हणून पाहण्यात येते. पण वास्तविक पाहता या प्रथेचे मूळ आपल्या संस्कृतीमध्ये खोलपर्यंत गेली आहेत. शिवाय त्यात स्वास्थ्यसंबंधित अनेक लाभ आहेत लाभ देखील आहेत.
भारत, इथिओपिया, मध्यपूर्व तसेच दक्षिण पूर्व या देशांसहित जगाच्या अनेक समाजात हाताने खाण्याची सवय त्यांच्या खाद्यसंस्कृतीचा अंतरिम भाग समजण्यात येते. हाताने खाण्याची पद्धत भोजनच्या संवेदनात्मक अनुभवांना वाढविण्या व्यतिरिक्त भोजनप्रती सभानता राखण्यात तसेच पाचनक्रिया सुदृढ करण्यात मदत करते. परंतु या पद्धतीचे सुरक्षितपणे पालन करण्यासाठी स्वच्छतेचीही योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. तर चला, हाताने खाण्यासंबंधित गैरसमजुती, कहाण्या, लाभ तसेच त्या संबंधीच्या धोक्याविषयी जाणून घेऊया. पहिली गैरसमजूत, हाताने खाण्याची अस्वच्छ आणि जुनाट सवय आहे. वास्तव, प्रचलित मान्यता विरुद्ध हाताने खाणे ही स्वच्छ सवय आहे. भारता सार भारतसारख्या देशांच्या संस्कृतीमध्ये हात स्वत स्वच्छ करणे हा धार्मिक विधीचा एक महत्त्वाचा भाग आहे. याबाबती केलेल्या अभ्यासानुसार आपल्या हातामध्ये नैसर्गिक तेल आणि विकर किंवा एन्झाईम्स असतात. ते पदार्थांच्या घटकांना तोडण्यात मदत करून पाचनक्रियेला जास्त सक्षम बनवतात. परंतु भोजन सुरू करण्याआधी हाताच्या स्वच्छतेची खात्री करून घ्यावी. दुसरी गैरसमजूत, जेवणासाठी हाताचा वापर अमुच संस्कृतीमध्ये होतो अमुकच संस्कृतीमध्ये होतो. वास्तविक, जगभरात अनेक संस्कृतीमध्ये हाताने खाण्याची प्रथा आहे. भारत इतरात इथिओपिया, सौदी अरब, आफ्रिकेच्या काही देशामध्ये तसेच दक्षिण पूर्व एशियाच्या काही देशामध्ये हाताने खाण्याची समृद्ध परंपरा आहे. हाताने खाण्याचे लाभ, काय लाभ होता बघावा. पचनक्रिया सुधारते. अन्नाला हाताने स्पर्श केल्यास पचनक्रिया उत्तेजित होते, ज्यामुळे जास्त प्रमाणात पोषक तत्वे शोषली जातात. व्या व्या व्यावरित व्याव्यतिरिक्त बोटांची अग्रे मेंदूला संदेश पाठवतात, ज्यामुळे पोटाला पचनसाठी तयार राहण्याची स सांगितले जाते. आणि तुम्ही जेव्हा पहिला घास खाल्ला त्याआधी तेव्हा तर पोटाला पचनक्रियेसाठी तयार राहण्याचा संदेश पाठवून देतात. चला, आता याच्यात लिहिले खा क्रमश म्हणजे next time. I don't know I will get or not, but let it be. डंग टांग टांग. मला या गोष्टीची पर्वा नाही की लोक माझ्या मागे का बोलतात. देवाला माहीत आहे की मी आधी कोणा कोणाचा वाईट विचार केलेला नाही.
स्वतः बदला, जग बदलेल. जे झालं ते चांगलं झालं. जे होत आहे ते चांगलं होत आहे. जे होईल ते सुद्धा चांगलंच होईल. तुमचं काय गेलं? तुम्ही का रडता? काय आलं होतं आणि तुम्ही काय गमावलं? तुम्ही काय निर्माण केलं जे नष्ट झालं? तुम्ही जे घेतलं ते इथून घेतलं. सर्व माणसा माणसं स्वतःच्या दोषामुळे दुःखी होतात आणि ते स्वतःची चूक सुधारून आनंदी राहू शकतात. अडचणी त्याच लोकांच्या वाट्यात येतात जे त्याला खूप चांगल्या प्रकारे सोडवू शकतात. एक चांगलं नातं नेहमी हवेसारखं असायला हवं, शांती परंतु अवभी अवतीभोवती. अवघड काम करण्यासाठी मी एका आळशी व्यक्तीचा शोध घेतोय, कारण एक आळशी व्यक्ती ते काम करायचा एक सोपा उपाय शोधू काढेल शोधून काढेल. आज जगात महान होण्याची इच्छा तर सर्वांनाच आहे, परंतु आधी माणूस होण्याचं लोक सहसा विसरतात. दुसऱ्यावर भरवसा का करता? कारण शेवटी तुम्हाला चालायचे आहे तुमच्या पायावर. <clears throat> नेहमी आनंदी राहावं, कारण चिंता केल्याने उद्याची समस्या सुटणार नसते, उलट आजच्या सुखाचा क्षणसुद्धा निघून जातो. खूप जास्त स्वातंत्र्य मिळणंही काही चांगलं नाही. हे सुद्धा योग्य नाही की प्रत्येकाला ती प्रत्येक गोष्ट मिळावी जी त्याला हवी आहे. उदाहरण देणे सोपे असते, परंतु स्वतः एक उदाहरण होणे फार अवघड असतं. जेव्हा चालता येत नव्हते तेव्हा कोणी पडू देत नव्हतं आणि आता चालायला शिकले तर प्रत्येकजण पाडायला प्रयत्न करत असतो. हेच जीवनाचं सत्य आहे. येणाऱ्या पिढीसाठी चांगले पूर्वज ठरणे आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. तक्रार करून समस्यांपासून बचाव करता येत नाही, परंतु जबाबदारी उचलून समस्या कमी नक्कीच करता येतात. वाद मुलांप्रमाणेच असतात, त्याला पाळाल तसे ते मोठे होत जातात. या तीन गोष्टी लक्षात ठेवा. ज्ञान जिथून मिळत मिळेल तिथून उचला. विश्वास संपादन करत राहा, त्याचा पुढे फायदा होतो. मित्र बनवत राहा, कारण हे कोणालाच माहीत नसतं की कोणत्या वेळी कोणत्या खांद्याची गरज पडेल.
चांगल्यानी चांगलं म्हटलं, वाईटांनी वाईट समजलं. ज्याची जशी दृष्टी त्यानी तसं ओळखलं. जर तुमचं लक्ष ध्येयावर केंद्रित असेल आणि पावलं मार्गावर असतील तर असा कोणताच रस्ता नाही जो ध्येयपर्यंत ध्येयपर्यंत जात नाही. मुलांसाठी मोबाईल खरोखर गरजेचा आहे का? प्रश्न आहे. आज गरजेची व्याख्याही बदल बदलत चाललेली आहे. शाळेतल्या मुलांसाठीही मोबाईल गरज बनलेला आहे. क्लासला जाताना एम पी थ्री प्लेअर, आयपॉडही या त्यांना हवाच असतो. घरात कॉम्प्युटर असताना मार्केटमध्ये आलेले टॅब, पी सी ही सुद्धा गरज बनते. अनेकदा आपल्या मुलांकडे मोबाईल नाही, लॅपटॉप नाही हे खुद पालकांनाच कमीपणाचे वाटायला लागलं लागले आहे. दरम्यान पालकांनी स्व स्वस्तातला दिलेला मोबाईल मुलांना आवडत नाही. मार्केटमध्ये आलेला लेटेस्ट हायफाय मोबाईल हवा असतो. हा माहिती सहजपणे उपलब्ध होत असलेला महिमा मही आपल्याच महिमा आहे. मित्र मैत्रिणीकडे असलेल्या मोबाईलच्या तुलनेत माझा मोबाईल किती साधा वाटतो असे सांगितलं की पालकही मुलांना कमीपणा वाटू नये आणि सोशल सर्कलमध्ये आपलीही मान ताठ राहावी या नकळत सुरू असलेल्या अट्टहासात तसा मोबाईल घेऊन देतात. अर्थात ज्यांना असे मोबाईल परवडत नाही अशाबद्दल ही चर्चा नाही. महिन्याला हजार बाराशे रुपये मुलांच्या मोबाईलच्या बिल भराय भरायला न कुरकुरण्यात पालकांचा हा दृष्टिकोन आहे. ही गरज स्टेटस सिम्बॉल जपण्याच्या दळ धडपडीपैकी एक. या मोबाईलचा उपयोग दिवसाचे बारा चौदा तास बाहेर असलेल्या आई-बाबांशी संपर्कात राहण्यापेक्षा गाणी, video clips, M M S exchange करण्यासाठी अधिक होत असतो. चला मित्रांनो, ह्याचबरोबर आजच्या बातम्या संपल्या. आपण भेटूया परत थोडे दिवसानंतर. माझा हा प्रयास तुम्हाला जर आवडला असेल तर माझी ह्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण मित्र होऊन राहू अशी भावना घेऊन मी आपले निरोप घेत आहोत. जय श्रीकृष्ण, हरे कृष्ण. आजच्या व्हिडिओमध्ये वाचताना माझी कितीतरी चुकी झाली आहे, तर ते चुकी आपला मित्र म्हणून माफ करा आणि प्लीज समजून घ्या. मी नवीन विद्यार्थी आहे, मराठी भाषाही शिकत आहे, तर आपल्या समजून समजून घ्या. धन्यवाद. Thank you. Hare Krishna.